शंकराची अध्यात्मिक ओढ. रोज जंगलात जायचे, तिथे दिवसभर ध्यान करायचे. हा बाळशंकराचा रोजचा दिनक्रम झाला होता. आणि ध्यान करायचे म्हणजे काय, निसर्गात जाऊन एकांतात शांत बसायचे. संध्याकाळी जंगलातून अंतापूरला परत येताना गावामध्ये ज्या देवळात कीर्तन किंवा कथा चालू असेल तिथे बाळशंकराचे पाय आपणहून थांबायचे. मग कीर्तन चालू असेल तर कीर्तन ऐकत बसायचे, भजन चालू असेल तर भजनात पूर्णपणे तल्लीन होऊन सहभागी व्हायचे, आणि जर नामस्मरण चालू असेल तर त्यातही गुंगून नामस्मरण करत बसायचे. थोडक्यात सांगायचं झालं, सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये बाळशंकर पूर्ण मनोभावे सहभागी होत होता, त्यात पूर्णपणे रंगून जायचा. नंतर नंतर बाळशंकराच्या आई बाबांनाही समजले की शंकरला जर संध्याकाळी परत येण्यात उशीर झाला तर तो गावातच कुठेतरी असेल, आणि कुठेतरी म्हणजे गावात एखाद्या देवळात कीर्तन किंवा भजनातच गुंग असणार. गावचे लोक हे बघून आता बोलू लागले, ज्या वयात या मुलांनी खेळायला पाहिजे त्या वयात या छोट्या बालकाची अध्यात्माकडे किती ओढ आहे. गावकऱ्यांना हे जाणवू लागले, हा सामान्य बालक नसणार. काही लोक तर चेष्टेत म्हणू लागले की हा शंकरच असणार. शंकर म्हणजे महादेव शंकर. ते लोक चेष्टेत बोलून गेले, पण त्यांना ही कल्पना नव्हती की ते जे चेष्टेत बोलले ते अगदी तसेच होते. असेच दिवस महिने उलटू लागले. आता बाळशंकर जवळजवळ 8 वर्षांचा झाला आणि या वयात इतर मुलांप्रमाणे त्याच्यातही थोडे थोडे बदल होऊ लागले. शंकराची ध्यानधारणा थोडी कमी झाली. त्याचे आता खेळण्याकडे जास्त लक्ष लागू लागले आणि हे साहजिकच आहे, हे किशोर वय असेच असते. शंकर अरण्यात जायचा, फळ खाण्यासाठी झाडावर चढायचा, नदीवरती जाऊन काठावरती माशांकडे उत्सुकतेने पाहत बसायचा, तर कधी स्वतः नदीमध्ये खोल पोहत जायचा. त्याची आई म्हणायची की शंकरचा हा स्वभाव जरा तऱ्हेवाईकच आहे. एकीकडे जंगलात जाऊन पशूंच्या बछड्यांसोबत खेळतो, तर दुसरीकडे शिकार करण्याचीही त्याला इतकी ओढ आहे, इतकी आवड आहे, त्यासाठी तो जंगलात जात होता. पण म्हणतात ना, ईश्वर प्रत्येक गोष्ट घडवतो, त्याच्या मागे काही ना काही कारण असते. आणि बाळशंकराचा शिकाराचा नाद लवकरच त्याच्या आयुष्याला एक वेगळे वळण देणार आहे.
त्याला त्याचे गुरु भेटणार आहेत. बघूयात शंकर आणि त्याच्या गुरुमाऊलीची प्रथम भेट पुढील भागामध्ये. जय शंकर. श्री स्वामी समर्थ.